मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपण शेतामध्ये आलेलो आहे. तर आज पूर्ण वावर आपण वावरामध्ये पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण एक एक ठिकाणी गोळा करून ठेवलेला आहे. तर असं गोळा करून ठेवलेलं आहे, असं हा लवळा म्हणून तण आहे मित्रांनो. तर हा पूर्ण हिरवागार होता, तर आता पूर्ण उन्हा तापल्याने पूर्ण आपण वखरून नांगरून ते पूर्ण सुकून गेलेलं आहे. तर आपण त्याला एक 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 असं वेचून घेतो आहे. या लवळा म्हणून तण म्हणता याला. तर या खूप डेंजर असतो मित्रांनो. तर पूर्ण वावरामध्ये तेच आहे आपलं तण, दुसरं नाहीच आहे. ते आपण पूर्ण वेचून घेतो आहे. वेचून त्याला एका ठिकाणी नेऊन जाळून टाकणार आहे मित्रांनो. तर एवढं बे डेंजर गवत येतो. तर त्याच्याला आपण तणनाशक मारलं आणि त्याला काही असर होत नाही, फक्त दोन ते तीन महिने असर होतो, नंतर आणखी परत येतो मित्रांनो. त्यासाठी आपण हा सगळे एकूण एक आपण वेचून घेतो आहे. आपण दोघं माणसं आलो आहे, ते पूर्ण वावर साफ करून टाकलं आहे. पाहू शकता तुम्ही, आपल्या बॅकग्राऊंडला पूर्ण साफ करून टाकले, इकडे पण साफ करून टाकलं. पाहू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करून नक्की करा.